नमस्कार मंडळी, आगरी लाईफ या मराठी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे गोपाळकाला आणि सर्व बाळ गोपाळ हा सण आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. त्याचप्रमाणे काही पारंपरिक दहीहंडी देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातलीच एक म्हणजे पाली आगराळीमधील श्री ब्रह्म चैतन्य कानिफनाथ महाराज म्हणजेच कानोबा महाराज गादीजवळील पारंपरिक दहीहंडी. ही दहीहंडी पिढीजात चालत आलेली आहे. पालीतील पारंपरिक दहीहंडी म्हणून ओळखली जाते. आणि हो मित्रांनो, हा दहीहंडी उत्सव नाथ भक्त खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. तर चला आता पाहूया पाली आगराळीमधील पारंपरिक दहीहंडी सोहळा.
तर मंडळी, श्री ब्रह्म चैतन्य कानिफनाथ महाराज गादीजवळील पारंपरिक दहीहंडी सोहळा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.